शिवतीर्थ पोवई नाका येथील आवारात श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचा पुतळा परिसर आहे. या पुतळा परिसरामध्ये सातारा नगर परिषदेच्या नगर परिषदेने प्रशासकीय ठराव क्रमांक सातशे पंच्याहत्तर दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केलेला आहे आणि नो फ्लेक्स झोनची अंमलबजावणी करण्याचं धोरण ठरवलं. त्यानुसार संबंधितांनी याबाबत फक्त प कारवाई संदर्भाचा बोर्ड लावलेला आहे. मात्र तसं असताना सुद्धा काही लोकप्रतिनिधींचे चमको कार्यकर्ते आहेत, आजी माजी नगरसेवक, काही पक्ष संघटना यांचे विनापरवाना त्या ठिकाणी फ्लेक्स लावतात. लोकप्रतिनिधींचे फोन करून संबंधित अधिकारी कारवाई करायला गेल्यानंतर लोकप्रतिनिधींचे फोन आल्यानंतर त्या लोकप्रतिनिधींच्याकडून नाव सांगून या ठिकाणी ते बोर्ड लावले जातात. त्याच्यावर कारवाई करायला गेलेल्या अधिकाऱ्यांना दमदाटी होते. याबाबत नगरपालिकेने अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत या पुतळा परिसरात नो फ्लेक्स झोन करावेत, अन्यथा एकोणीस फेब्रुवारी रोजी पुतळ्यासमोर ते श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर बसून मी आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी करणार आहे.